माजी राज्यमंत्री bacchukadu यांनी शेतकरी कर्जमाफीसह संबंधित सतरा मागण्यांसाठी मोझरी येथे सुरू केलेल्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आर्वी येथे शेतकऱ्यांनी बाळा जगताप यांच्या नेतृत्वात अभिनव आंदोलन करून समर्थन केले. शासन प्रशासनाच्या निर्लज्ज कारभारामुळे आता फक्त आम्हा शेतकऱ्यांच्या अंगावर कपडे शिल्लक राहिले आहे, आता ते पण तुम्ही घेऊन घ्या, अशा शब्दात बाळा जगताप यांनी आपल्या भावना तहसीलदार कार्यालय आर्वी येथे तहसीलदार यांच्या समक्ष मांडत. बाळा जगताप यांच्यासह उपस्थित शेतकऱ्यांनी आपले कपडे सुद्धा प्रशासनाच्या स्वाधीन करत मोझरी येथे सुरू असलेल्या bacchukadu यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला समर्थन जाहीर केले. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन, हमी भावावर वीस टक्के अनुदान, सात एप्रिल रोजी झालेल्या बैठकीतील इतिवृत्ताप्रमाणे शासन निर्णय काढण्यात यावे, तरुणांच्या हाताला काम व योग्य दाम देण्यात यावे, रोजगार भरती करण्यात यावी, शेतकऱ्याप्रमाणे शेतमजुरांना सुद्धा आर्थिक सहाय्य देण्यात यावे, शेतमजुरांकरिता स्वतंत्र मंडळ स्थापन करण्यात यावे, शहराप्रमाणे ग्रामीण भागात सुद्धा घरकुलाला पाच लाख अनुदान देण्यात यावे, मेंढपाळ, मच्छीमार, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या अशा एकूण सतरा मागण्यांचं समर्थन करण्याकरिता आज तहसील कार्यालय आर्वी येथे बाळा जगताप यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी आंदोलन केले. यावेळी जगताप यांच्यासह सुधीर जाचक, विक्रम भगत, संजय कुरील, कुणाल चव्हाण, राजेश आगरकर, गुड्डू पठाण, अब्रार खान, शेख जफर, अब्दुल राहील, शेख कलीम, अंकुश गोटेफोडे, प्रवीण वाघ, प्रफुल कुंबोथ, मंगेश कोल्हे, धीरज गिडकर, राजू देऊळकर, किरण लोखंडे, शेख इक्बाल यांच्यासह अनेक शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते.